मुंबईतला काळा घोडा यंदा हिरवा घोडा झालाय. आम्ही बोलतोय ते काळा घोडा महोत्सवाबद्दल. यंदा पर्यावरण ही या महोत्सवाची थीम आहे. पाहूया कसा रंगलाय हा कलाप्रेमींचा मेळा.
काळा घोडा महोत्सव मुंबईतला एक प्रतिष्ठित आणि लोकप्रिय असा महोत्सव. तरुणांच्या कलागुणांना प्रोत्साहन देणारं हे व्यासपीठ, पण त्याचवेळी हा महोत्सव सामाजिक संदेशही देतो. यावेळी या महोत्सवाची थीम आहे पर्यावरण. म्हणूनच यंदाचा काळा घोडा हिरवा घोडा झालाय. हिरवा घोडा म्हणजे पर्यावरण वाचवा असा संदेश या संकल्पनेतून दिला जातोय. सध्या जगभर ग्लोबल वॉर्मिंग म्हणजेच वेगानं दूषित होणाऱ्या पर्यावरणाबाबत चिंता व्यक्त केली जाते. तीच रोखण्यासाठी मोठ्या प्रमाणात मोहीमही राबवली जाते. मुंबईसारख्या महानगरांमध्येही पर्यावरणाचा प्रश्न गंभीर आहे. म्हणूनच त्याच संदर्भात जनजागृती करण्यासाठी पर्यावरण वाचवण्याचा संदेश वेगवेगळ्या कलाकृतीतून देण्यात आलाय. एका झाडाच्या खोडावर वसलेली मुंबई ही कलाकृती नागरिकांचं लक्ष वेधून घेतेय.
बिल्डिंग एंड ट्री का एक स्टैचू देखा। इसमें क्या था कि उसमें एक पेड़ को काट के उसके बिल्डिंग बनाई हुई है, ठीक है। सब लोगों का ध्यान उस बिल्डिंग के ऊपर है कि कैसे किसने कितनी मेहनत करके वो बनाया, बट उसके अगर आप देखें नीचे तो वहाँ पे पंछियों के घोंसले पड़े हैं। आज उनके घोंसले हैं, कल हमारे घर होंगे। जितना ज़्यादा यूथ अपने आप को मतलब डेवलप करेगा, जितना इसके बारे में सोचेगा, उतना उतना हमारे एनवायरनमेंट को प्रोटेक्शन मिलेगी।
आपण ज्याप्रमाणे वाढतोय त्याच्यामध्ये आपल्याला जे प्राणी पक्षी आहेत त्यांचं जीवन संकटात येते आणि ते हळूहळू नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. तर आपल्याला हे कमी करायला पाहिजे किंवा त्यांच्या संरक्षणासाठी काहीतरी उपाय करायला पाहिजे. या I think मला वाटतं की यांनी या हेतूने हा पूर्ण प्रोजेक्ट बनवला असेल.
या महोत्सवात सर्वाधिक फोटो काढले जात आहेत ते हिरव्या अँबॅसिडरजवळ. प्रत्येक वर्षीची संकल्पना सर्वात प्रथम ह्या अँबॅसिडर गाडीवरून ओळखली जाते. दरवर्षीच्या संकल्पनेनुसार ही गाडी सजवली जाते. काही ठिकाणी लहान लहान रोपट्यांनी सजवलेल्या कलाकृती बनवल्या आहेत, तर काही ठिकाणी वृक्ष संवर्धनासाठीची पोस्टर्स लावण्यात आली आहेत. पर्यावरणाबद्दलच्या जनजागृतीचा हा तरुणांचा छोटासा प्रयत्न. Megha Kuchik, Zee Media, Mumbai.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.